एक मल्टी जनरेशनल बिझनेस तयार करण्यासाठी काय हवं? वेळ, कधीही हार न मानण्याची वृत्ती आणि सगळ्यात महत्वाचं, तुमच्यासारख्या भारतीयांचा पिढी दर पिढींचा विश्वास. अशा बिझनेसेसमध्ये तुमच्या ह्याच भरवशाने आणि विश्वासाने त्यांना योग्य डायव्हर्सिफाईड इंडियन कंग्लॉमरेट्सच्या रूपात वाढायला मदत केली आहे. सादर आहे आदित्य बिर्ला सन लाईफ conglomerate fund. इंडस्ट्रीमध्ये ह्या प्रकारचा असा पहिला फंड जो तुमच्या गुंतवणुकीला देतो आज, उद्या आणि येणाऱ्या पिढ्यांसाठी कठोर मेहनत करत राहण्याची संधी. हा फंड सगळ्यात वेगळा का आहे? ह्यात वीस पेक्षाही जास्त सेक्टर्सच्या एकशे एकोणसत्तर कंपनीचे कंग्लॉमरेट सामील आहेत, जे देतात एका उत्तम डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओचा विश्वास. प्रत्येक बिझनेस ग्रुपसाठी पंचवीस टक्के कॅप सोबत बॅलन्स बनवण्याचं ध्येय असतं आणि कंपनी लेव्हलवर जोखमीची सीमा असते दहा टक्क्यांपर्यंत किंवा बेंचमार्क इंडेक्स मधील प्रमाण जे जास्त असेल ते. त्यासोबत जास्त ग्रोथसाठी ह्याचा कल आपल्या बेंचमार्कच्या तुलनेत मिड आणि स्मॉल कॅप कंपन्यांकडे जास्त असतो. इंडियन कंग्लॉमरेट्सवर आपला विश्वास मजबूत बनवा, जो आपल्या कमाईच्या अनेक पद्धती आणि दमदार बिझनेस मॉडेल्सने प्रेरित आहे. आदित्य बिर्ला सन लाईफ conglomerate fund तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे, जो भारतातल्या सर्वात जास्त विश्वासाच्या बिझनेस ग्रुप्समध्ये गुंतवणूक करतो.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.
Mutual fund गुंतवणूक बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. योजनेसंबंधी सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचा.